नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj आणि आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाच्या विषयावर, घरात कोणती वस्तू कुठे ठेवावी. बऱ्याच वेळा घरात वस्तू चुकीच्या दिशेला ठेवल्या जातात आणि त्याचा परिणाम थेट मन, पैसे आणि नात्यावर दिसायला लागतो. आज मी तुम्हाला फुल हाऊस वास्तू गाईड देणार आहे. दर खोलीत काय ठेवायचं, काय ठेवायचं नाही आणि वस्तू कुठल्या दिशेने ठेवली तर पैसे, आरोग्य आणि शांतता वाढते. पूर्ण व्हिडिओ पहा, कारण शेवटी मी देणार आहे Bonus रेमेडी, घरात Positive Energy वाढवणारा उपाय. पहिलं, मुख्य दार, Main Door वास्तू. मुख्य दार घराची एनर्जी एंट्री पॉईंट आहे. इथे चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. पहिलं, दाराच्या डाव्या बाजूला नावाची पाटी, यामुळे ओळख, प्रतिष्ठा आणि शुभता वाढते. दुसरं, दाराच्या उजव्या बाजूला स्वास्तिक, षटकोन चिन्ह, ही दिशा अग्नी एनर्जीची आहे. स्वास्तिक इथे पॉझिटिव्ह ऊर्जा ॲक्टिव्ह करतो. तिसरं, दारासमोर चपलांचा ढिगारा नको, निगेटिव्ह एनर्जी तिथून आत येते. चौथं, दार नेहमी स्वच्छ प्लस प्रकाशमान, जिथे उजेड असतो तिथे नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. दुसरं, हॉल, लिव्हिंग रूम. हॉल म्हणजे घराची ओळख. सोफा पश्चिम किंवा दक्षिण भिंतीला लागलेला, माणसाचं मन स्टेबल राहतं. टी व्ही उत्तर पूर्व किंवा पूर्व भिंतीवर, ही दिशा ज्ञान आणि माहितीची आहे. सेंटर टेबल, काच चालेल पण तुटकी नसावी, काच ऊर्जा फ्लो वाढवतो. फाउंट किंवा पाण्याचा शोपीस उत्तर दिशेला, पैसे, करिअर याचा फ्लो वाढतो. टाळायचं तुटलेली काच, वाळलेली फुलं, काळे फोटो, भयानक मूर्त्या. तिसरं, किचन, स्वयंपाकघर. किचन म्हणजे आरोग्य आणि लक्ष्मीचा थेट संबंध. गॅस शेगडी अग्नी, साऊथ ईस्ट आग्नेय दिशा, इथे अग्नितत्व स्ट्रॉंग आहे. पाण्याची जागा ईशान्य, नॉर्थ ईस्ट, ईशान्य दिशा, पाणी ईशान्य शांतता, आरोग्य. मसाल्याचे डबे दक्षिण पश्चिम, अग्निऊर्जा बॅलन्स राहते. फ्रीज दक्षिण पश्चिम सर्वोत्तम, स्टेबिलिटी वाढते. किचनमध्ये पाण्याच्या टाक्या किंवा लिकेज टॅप यामुळे खर्च वाढतो. चौथं, बेडरूम. बेडरूम घरातील सर्वात संवेदनशील जागा. बेड दक्षिण पश्चिम दिशेला हे नात्यात स्टेबिलिटी आणतं. झोपताना डोकं दक्षिण किंवा पूर्व दिशेला, यामुळे झोप गाढ येते आणि मन शांत राहतं. कपाट दक्षिण भिंतीला, पैसे टिकतो. लाल किंवा गुलाबी लाईट दाम्पत्यासाठी शुभ, नात्यात उबदारपण वाढतो. टाळायच्या पलंगाखाली सामान, तुटलेली फोटो फ्रेम, काळे रक्ताळे चित्र, बेडच्या समोर आरसा, एनर्जी डिस्टर्ब होतो. पाचवं, स्टडी रूम. स्टडी टेबल पूर्व किंवा उत्तर दिशेला, मुलांचं लक्ष केंद्रित राहतं. टेबलसमोर मोकळी भिंत, नो विंडो इन फ्रंट, एकाग्रता वाढतो. लाइटिंग टेबलच्या डाव्या बाजूला scientifically brain activation. Bed plus study एकाच रूममध्ये नको, फोकस कमी होतो.
सहावं, Locker वेल्थ झोन. घरातील कॅश लॉकर नेहमी दक्षिण पश्चिममध्ये ठेवा. ही दिशा स्थैर्याची आहे. लॉकरचं तोंड उत्तर दिशेला, यामुळे धन प्रभावी वाढतो. लॉकरमध्ये लाल कपडा किंवा कमलगट्टा, लक्ष्मी स्थिर राहते. लॉकरच्या वर वजनदार वस्तू नको. सातवं, Bathroom toilet. दार नेहमी बंद ठेवा. निगेटिव्ह ऊर्जा बाहेर येऊ नये. एक्झॉस्ट फॅन पश्चिम किंवा ईशान्य, एनर्जी सर्क्युलेशन सुधारतं. मिठाच्या वाट्या चारी कोपऱ्यात, negative energy absorb. Toilet seat उत्तर पूर्व दिशेला नसावं, यामुळे जीवनात अडथळे वाढतात. आठवं, Balcony, जिथे रोपे ठेवतात. रोपांसाठी उत्तम दिशा पूर्व, सूर्य एनर्जी ग्रोथ. मोगरा, तुळस, money plant positive vibration. Cactus, काटेरी रोपं घरात वाद, तणाव वाढवतात. नववं, देवघर. दिशा ईशान्य, नॉर्थ ईस्ट, शुभ पवित्र दिशा. देवघर जमिनीपासून पाच ते सहा इंच उंच, पॉझिटिव्ह एनर्जी फ्लो. दिवा गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, शांती प्लस आरोग्य. टाळायचे: देवाचे तुटलेले फोटो, मूर्ती ठेवू नका. घरात खालील उपाय आठवड्यातून तीन वेळा करा. कपूर प्लस लवंग, अजवाईन यांचं धूप हे निगेटिव्ह ऊर्जा जाळतात. मंगळवारी, शनिवारी घरात मीठ पाणी पुसणे. मुख्य दाराजवळ तुळस किंवा हळदीचं कुंभ. रोज सकाळी घंटानाद तीन मिनिटं. घराची ऊर्जा सात दिवसात हलकी, सकारात्मक जाणवेल. ही होती फुल हाऊस वास्तू गाईड. घरात प्रत्येक वस्तू कुठे ठेवायची, कशी ठेवायची आणि कोणत्या दिशेला ठेवली तर तुमच्या जीवनातील शांतता, पैसे, नात्यांमध्ये प्रेम, आरोग्य आणि सकारात्मकता वाढते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि ॲस्ट्रो Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.